महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर महायुतीत मुख्यमंत्री कोण होणार यावरून आता चर्चा रंगल्या. मुख्यमंत्री पदावर निर्णय न झाल्यामुळेच शपथविधीला आता उशीर होतोय, तर मुख्यमंत्री पदावरून विविध तर्क वितर्क लावले जात आहेत. यंदाच्या निवडणुकीमुळे महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं बदलली आहेत. तर भाजप सोबत आता एकशे सदतीस आमदारांचे आणि ajit pawar गटाचे पाठबळ आहे. त्यामुळे eknath shinde यांची बार्गेनिंग पॉवर आता कमी झाली आहे. त्यामुळे eknath shinde हे भाजपवर पूर्वी इतका दबाव टाकू शकत नाहीयेत. इतक्या सगळ्या गोष्टी अनुकूल असतानाही भाजप eknath shinde यांच्याकडून मुख्यमंत्रीपद काढून घेण्याबाबत सगळ्या बाजू तपासून पाहतायत. याचं कारण म्हणजे uddhav thackeray. काय आहे हे सर्व प्रकरण याचाच हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. यंदाच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहता uddhav thackeray यांची ताकद किमान पुढील पाच वर्षांसाठी जवळपास संपल्यात जमा आहे असा अनेकांचा समज आहे. मात्र जरा बारकाईने विचार केला तर uddhav thackeray यांना मुंबईत मिळालेल्या दहा जागा या अजूनही भाजपसाठी डोकेदुखी मानली जाते. राज्यभरात ठाकरे गटाचा सुपडा साफ झाला असला तरी मुंबईत त्यांची ताकद अजूनही शिल्लक आहे. मुंबईतील छत्तीस जागांपैकी दहा जागा ठाकरे गटाने जिंकल्या आहेत, तर शिंदे गटाला सहा जागा आणि भाजपला चौदा जागांवर विजय मिळालाय. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गट कमबॅक करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. महायुतीने eknath shinde यांना मुख्यमंत्री पद न दिल्यास शिवसेनेत नाराजी पसरेलच, पण मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला आयते कोळीत मिळेल. मुंबई हे देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. पालिकेचा सत्तावीस हजार कोटींचा वार्षिक अर्थसंकल्प हा देशातील अनेक राज्यांपेक्षाही जास्त आहे. त्यामुळे मुंबईची सत्ता काबीज करणे भाजपसाठी महत्वाचे. त्यामुळे समजा आता eknath shinde यांना मुख्यमंत्री पद मिळाले नाही तर शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या जातील, तर uddhav thackeray यांच्यानंतर भाजप eknath shinde यांच्या सोबतही तसेच वागणार किंवा भाजपने केवळ सत्ता येईपर्यंत शिंदेचा वापर करून घेतला आणि आता त्यांना बाजूला सारले असा मेसेजही शिवसैनिकांमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे मराठी मतदारांच्या मनातही चलबिचल होऊ शकते. एवढी एक गोष्ट uddhav thackeray यांना राखेतून पुन्हा उभारी घ्यायला मदत करू शकते, कारण मुंबईची ही निवडणूक ही केवळ एका महानगरपालिकेची असली तरी त्यामागे अनेक आर्थिक गणितं आहेत. ठाकरे गटाला पालिकेची सत्ता मिळाल्यास त्यांना प्रचंड मोठी आर्थिक रसद उपलब्ध होऊ शकते. याचा वापर करून ठाकरे गट राज्याच्या राजकारणात पुन्हा मुसंडी मारण्याचा धोका नाकारता येत नाहीये. याशिवाय महायुती सरकारच्या दृष्टीने महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पातही अडथळे येऊ शकतात.
या सगळ्या कारणांमुळे eknath shinde यांना तुर्तास मुख्यमंत्रीपदी कायम ठेवणे ही भाजपची गरज मानली जाते. आता या सर्व गोष्टी टाळायच्या असतील तर भाजपला eknath shinde यांना मुख्यमंत्री पद देण्याशिवाय पर्याय दिसत नाहीये. तुम्हाला काय वाटतंय, eknath शिंदेंना मुख्यमंत्री पद जर दिले नाही तर त्याचा फायदा सर्वात जास्त कोणाला होईल? या धगधगत्या आगीत आपल्या पोळ्या कोण शेकून घेईल? आपलं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.